इयत्ता चौथी, विषय मराठी, पाठ क्रमांक दहा, धाडसी हाली. मुलांनो, आपल्या प्रत्येकाला कशाची ना कशाची तरी भीती वाटतच असते, हो की नाही? पण आज या पाठामध्ये आपण एका अशा मुलीला भेटणार आहोत जी मुलगी वाघाला सुद्धा घाबरत नाही. उलट वाघापासून या मुलीनं आपल्या बहिणीला वाचवलं. अशा या धाडसी मुलीचं नाव आहे हाली बरफ. या मुलीनं आपल्या बहिणीला वाघापासून वाचवलं म्हणून तिला राष्ट्रीय शौर्य पुरस्कार मिळाला आणि हा पुरस्कार मिळाल्यानंतर तिची जी मुलाखत घेण्यात आली ती मुलाखत या ठिकाणी आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग प्रत्यक्ष पाठाला सुरुवात करूया. तुम्हाला कशाची भीती वाटते? कोणी म्हणेल झुरळांची, कोणी म्हणेल छट झुरळाला काय घाबरायचं, आपण जवळ गेलो तरी ते पळून जातं. कोणी म्हणेल मला अंधाराची भीती वाटते. त्यावर कोणी म्हणेल अंधाराची भीती, त्यात काय असतं घाबरण्यासारखं, दिवा लावला की अंधार गायब. पण समजा तुम्हाला कोणी विचारलं की तुमच्यासमोर एखादा वाघ किंवा बिबट्या उभा आहे तर तुम्हाला काय वाटेल? छे, वाघाला काय घाबरायचं असं म्हणायची हिंमत कोणी करेल? नाही ना. पण आपण अशा एका मुलीला भेटणार आहोत जी वाघाला घाबरून पळाली नाही, उलट तिने वाघापासून तिच्या बहिणीला वाचवले. हाली बरफ ही ती धाडसी मुलगी. या धाडसाबद्दल नवी दिल्ली येथे माननीय प्रधानमंत्र्यांच्या हस्ते सन दोन हजार तेरामध्ये वीर बापूराव गायधनी राष्ट्रीय शौर्य पुरस्कार देऊन तिचा गौरव करण्यात आला. वीर बापूराव गायधनी राष्ट्रीय शौर्य पुरस्कार हा भारतातील शूर मुलामुलींना दरवर्षी दिला जाणारा राष्ट्रीय पुरस्कार आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात तानसा हे धरण आहे. या धरणाच्या परिसरात अभयारण्य आहे. अभयारण्य प्राणी पक्ष्यांसाठी राखून ठेवलेला जंगलाचा भाग.
येथे विविध प्रकारचे जंगली प्राणी आहेत. या भागात वेगवेगळ्या पाड्यांवर आदिवासी राहतात. पाडा म्हणजे आदिवासी लोकांची लहानशी वस्ती. हे आदिवासी लोक जंगलामध्येच राहत असतात. त्यांचे जीवन जंगलावर अवलंबून आहे. त्यामुळे जंगलात त्यांचा सतत आणि सहज वावर असतो. ते जंगलातच राहत असल्यामुळं आदिवासी लोक हे सहजपणे जंगलामध्ये फिरत असतात. जंगलाची, तिथल्या प्राण्यांची त्यांना खडानखडा माहिती असते. ते निर्भय असतात. निर्भय म्हणजे न घाबरणारे. जंगल ही आपली संपत्ती आहे, तिचे संवर्धन कसे करावे हे आदिवासी जाणतात. म्हणजे जंगल ही आपली संपत्ती आहे असे आदिवासी लोक समजतात आणि जंगलांचं संवर्धन कसं करायचं, म्हणजे जंगलं वाढवायची कशी, त्यांची काळजी कशी घ्यावी हे आदिवासी लोक जाणून असतात. तानसा धरणाच्या परिसरातील आटगावजवळ नांदगावच्या जमनाचा पाडा आहे. जमनाचा पाडा म्हणजे आदिवासी लोकांच्या पाड्याचं हे नाव आहे. तेथे हाली बरफ ही मुलगी आपल्या कुटुंबासोबत राहत होती. निसर्गाच्या सहवासात लहानाची मोठी झालेली पाणीदार डोळ्यांची, सावळ्या रंगाची काटक हाली बरफ ही वारली या आदिवासी समाजाची आहे. वारली ही एक आदिवासी जमात आहे. या आदिवासी समाजाची हाली बरफ ही मुलगी होती. हालीचे वडील रघुनाथ हे रेल्वेत कामाला होते. एका अपघातात त्यांचा एक हात निकामी झाला. म्हणजे एका अपघातामध्ये त्यांना त्यांचा एक हात गमवावा लागला. घरच्या गरिबीशी झुंज देणाऱ्या हालीने नेमके कोणते धाडस दाखवले? चला आपण तिच्याकडूनच ऐकूया. हालीची घेतलेली ही मुलाखत काळजीपूर्वक समजावून घ्या. प्रश्न, तू जंगलात कशासाठी गेली होतीस? तुझ्यासोबत कोण होतं? हालीनं दिलेलं उत्तर आहे, लाकरा आणायला गेलतू. माझेसोबत माझी मोठी बहीण शकुंतला होती. पाठीमागशी बहिणीवर वाघानं हल्ला केला. तिचं पाठीचा लचका तोडला, मांडी आणि पायाचा लचका कारला. बहीण जखमी झाली. हालीनं उत्तर दिलेलं आहे, लाकडं आणण्यासाठी मी जंगलात गेले होते. माझ्यासोबत माझी मोठी बहीण शकुंतला होती. पाठीमागून बहिणीवर वाघानं हल्ला केला. तिच्या पाठीचा लचका तोडला. लचका म्हणजे शरीराचा तोडलेला मांसल भाग.
मांडी आणि पायाचा लचका काढला आणि यामुळं बहीण जखमी झाली. प्रश्न, तुझ्या बहिणीवर हल्ला केल्यावर तू काय केलंस? हालीनं दिलेलं उत्तर आहे, मी आधी घाबर घाबरशी झालो, मग दगडं आपटली. लांब लांबची लोकं आरडावरडा केलंवर धावत आली. मी जोरात मोठी मोठी दगडं आपटली. वाघाला दगडं लागली, मग वाघ पलून गेला. हालीनं सांगितलं की मी आधी घाबरी घुबरी झाले, पण नंतर मी दगडं मारायला सुरुवात केली. लांब लांबची लोकं माझा आरडाओरडा ऐकून धावत आली. मी जोरात मोठमोठी दगडं वाघाला मारू लागले. वाघाला दगडं लागली आणि मग वाघ पळून गेला. प्रश्न, लोकांनी काय मदत केली? हालीनं दिलेलं उत्तर आहे, मी आरडाओरडा केला तेव्हा काही लोक लाकरा गोला करीत होती, ती पण धावत आली. हालीनं सांगितलं की मी जेव्हा आरडाओरडा केला तेव्हा काही लोक लाकडं गोळा करीत होती, माझा आवाज ऐकून ती सुद्धा धावत आली. प्रश्न, ही गोष्ट बाकीच्या लोकांना कशी समजली? हालीनं उत्तर दिलं, गावच्या लोकांनी सांगला, म्हणजे गावच्या लोकांनी सांगितले. प्रश्न, तुझ्या जखमी बहिणीला कुठे नेलं? हाली म्हणाली, पहिल्यांदा शहापूरचे दवाखान्यात नेली, मग ठाण्याचे सिव्हिल हॉस्पिटलला नेली. हाली म्हणाली, पहिल्यांदा शहापूरच्या दवाखान्यात नेलं, त्यानंतर ठाण्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेलं. प्रश्न, तुझी बहीण वाचली का? हाली म्हणाली, बहीण वाचली. प्रश्न, बहीण वाचली याबद्दल तुला काय वाटलं? हाली म्हणाली, आम्हाला बरा वाटला. हालीनं उत्तर दिलं, आम्हाला बरं वाटलं. प्रश्न, तू बहिणीला वाचवलंस, त्यानंतर तुला कोणी कोणी मदत केली? हाली म्हणाली, आमचा मामा पांडू किरकिरे यांनी लई मदत केली. गावचे लोक, शहापूरचे लोक यांनी सुदीक मदत केली. गावाचे शिक्षकांनी सुदीक मदत केली. हाली म्हणाली, आमचा मामा पांडू किरकिरे यांनी खूप मदत केली. गावचे लोक, शहापूरचे लोक यांनी सुद्धा मदत केली. गावातले शिक्षक यांनी सुद्धा मदत केली. प्रश्न, तुझं पेपरात नाव आलं, बातमी छापून आली तेव्हा तुला कसं वाटलं? हाली म्हणाली, चांगला वाटला. हालीनं सांगितलं, चांगलं वाटलं. प्रश्न, तू बहिणीला वाचवलंस त्यामुळे तुला राष्ट्रीय शौर्य पुरस्कार मिळाला. तुला दिल्लीला येण्याचं आमंत्रण मिळालं. तू कुणासोबत दिल्लीला गेली होतीस?
हाली म्हणाली, दिल्लीला माझेसोबत माझी आई, माझा मामा होता. प्रश्न, दिल्लीला गेल्यावर तुला कसं वाटलं? तेथील अनुभव सांग. हालीनं उत्तर दिलं, दिल्लीला गेल्यावर चांगला वाटला. तिथं माझेसारखी दुसरी पण पोरा होती. काही पोरांची हत्तीवरशी मिरवणूक काढली. मी मोटारीशी फिरलू. चांगला खायाला मिळाला, खेळायला मिळाला. पंधरा दिस दिल्लीत होतो. हालीनं उत्तर दिलं, दिल्लीला गेल्यावर चांगलं वाटलं. तिथं माझ्यासारखी इतर मुलंही होती. काही मुलांची हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली. मी मोटारीतूनच फिरले. तिथे चांगलं खायला मिळालं, खेळायला मिळालं. पंधरा दिवस आम्ही दिल्लीत होतो. प्रश्न, तुला कोणाच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला? हाली म्हणाली, मला प्रधानमंत्र्यांनी पुरस्कार दिला. प्रश्न, तू किती शिकलीस? हाली म्हणाली, मी शाळेन गेलू नाय. आमची गरिबी, कुटुंब मोठा म्हणून शाळेन गेलो नाय. हालीनं उत्तर दिलं, मी शाळेत गेली नाही. आमची गरिबी होती, कुटुंब मोठं होतं म्हणून मी शाळेत गेले नाही. प्रश्न, तुझ्या धाडसाची घटना वाचणाऱ्या मुलामुलींना तू काय सांगशील? हाली म्हणाली, घाबरले नाय पाहिजे, लोकांना वाचवले पाहिजे. हालीनं सांगितलं की घाबरलं नाही पाहिजे तर लोकांना वाचवलं पाहिजे. प्रश्न, एवढा मोठा पुरस्कार तुला मिळाला, सगळ्यांनी तुझं कौतुक केलं, मग तुला काय वाटलं? हाली म्हणाली, मला चांगला वाटला, पण मला काम मिळाला असता तर जास्ती चांगला वाटला असता. हालीनं उत्तर दिलं की मला खूप चांगलं वाटलं, पण मला काम मिळालं असतं तर मला आणखी जास्त चांगलं वाटलं असतं. प्रश्न, सध्या तू काय करत आहेस? हाली म्हणाली, मी लग्न करून रातांधळे पाड्याला राहती, दिवसभर मोलमजुरी करती. हाली म्हणाली, मी लग्न करून आता रातांधळे पाड्याला राहते. रातांधळे पाडा हे सुद्धा आदिवासींच्या एका पाड्याचं नाव आहे. दिवसभर मोलमजुरी करून मी जीवन जगत आहे असं हालीनं सांगितलं. हालीचे आभार मानून आम्ही निघालो. तेव्हा तिचं धाडस, तिची परिस्थिती यांचाच विचार आमच्या मनामध्ये होता. मुलांनो, अशा प्रकारे या मुलाखतीतून, या पाठातून आपण हाली बरफ या मुलीचं धाडस आणि तिची परिस्थिती याविषयी माहिती करून घेतली. तसेच या पाठातून आपल्याला असा बोध मिळतो की कोणत्याही संकटाला न घाबरता त्या संकटावर आपण मात केली पाहिजे, त्या संकटावर विजय मिळवला पाहिजे. शब्दार्थ, अभयारण्य प्राणी किंवा पक्ष्यांसाठी राखून ठेवलेला जंगलाचा भाग. लाकरा लाकडे किंवा लाकूडफाटा. आणाला आणायला. गेलतू गेले होते. पाठीमागशी पाठीमागून. हल्ला हल्ला. लचका शरीराचा तोडलेला मांसल भाग. तोरला तोडला. आणि आणि. कारला काढला. घाबर घाबरशी घाबरी. झालू झाले. दगड आपटली दगड मारली. आरडावरडा आरडाओरडा. केलवर केल्यावर. मंग मग. पलून पळून. गोला गोळा. सांगला सांगितले. पहिल्यांदा पहिल्यांदा. सिव्हिल हॉस्पिट सिव्हिल हॉस्पिटल किंवा सरकारी इस्पितळ. आम्हाला आम्हाला. लई खूप. सुदीक सुद्धा. गेलवर गेल्यावर. पण पण. दुसरी पोरा इतर मुलं. फिरलू फिरले. खायाला खाण्यासाठी. खेलाला खेळण्यासाठी. मिलाला मिळाले. दीस दिवस. व्हतू होते. शालेन शाळेत. गेलू गेले. नाय नाही.